दोन्ही चाक सुद्धा बाजूला झाली असतील. सुटला पहिला सेमी, सुटला या मैदानातला. सुंदर अशी लढत चालू आहे. सहा गाड्या आणि सहा गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतो फायनलला पात्र? अतिशय सुंदर आणि सेवाच्या क्षणाला बाजी मारली शाकीर तात्या. लढत निर्वाण वर्चस्व पटकावलं.
पब्लिक.
त्या पंच निकाल. सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी साईबाबा प्रसन्न अमोल तुपे शेवता यांचा महारुद्र आणि हिंद केसरी बाजी शार्दूल तळेगाव यांचा विराट ही गाडी फायनलला पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या शाकीर ड्रायव्हरचं हार्दिक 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 आणि हार्दिक असं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली विराट आणि महारुद्राची गाडी आणि सुंदर अशी गाडी फायनलला पात्र गेले शाकीर ड्रायव्हर तळेगावकरांनी.
चला मागची पब्लिक साईडला चला. पब्लिक
वळवा दुसरा सेमी वळवायचा या मैदानातला.
तासा येणारे साईडला चला.
शुभम ड्रायव्हर आपण गाडी आणायला खाली जा. शुभम ड्रायव्हर वेळ लावायचा नाही, आपण खाली जा.
तासा येणारे पब्लिक साईडला चला.
वळा दुसरा सेमी या मैदानातला वळा. भव्य आणि दिव्य असं छत्रपती संभाजीनगरकरांचं मैदान आणि या मैदानातला सेमी फायनल.